D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील लोकसभा शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होत आहे. या ठिकाणी अनेक पक्षाच्या माध्यमातून उमेदवार उभे आहेत. तसेच आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये देखील एक कार्यक्रम झाला. शिक्षक मतदारसंघामधील अखिल भारतीय उर्दू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी कार्यक्रम दिला आहे. आपण जाणून घेऊया त्यांचा उमेदवार कोण आहे, कारण भाजपने देखील उमेदवार दिला आहे, काँग्रेसने देखील उमेदवार दिला आहे, शिवसेनेने देखील दिलाय, राष्ट्रवादीने देखील दिलाय. शिक्षक मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज लोक उभे आहेत. आज आपण या ठिकाणी प्रश्न असा आहे की आपल्या ठिकाणी जे नवीन उमेदवार आहे ते कोण आहेत, त्यांचे जे या याच्यामध्ये काय काम आहे. सर, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल पहिले तुमचं स्वागत आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये या ठिकाणी जे उमेदवार असेल त्यांचं कारकिर्दी कसं आहे?
असं आहे की हे हा मतदारसंघ शिक्षकांचा आहे. शिक्षकांनी आपला प्रतिनिधित्व निवड निवडायचे आहे, परंतु पक्षाने उमेदवारी दिली ठीक आहे, परंतु आमच्या पुढे प्रश्न असा आहे की आमचे शिक्षकांचे प्रश्न कोण सोडवणार? मग आमचं आम्ही आज पाठिंबा दिलेला आहे विवेक बिपिन कोल्हे यांना आणि शिक्षकांना आवाहन केलेलं आहे की यांना एक नंबर पसंतीचं आपण मतदान करावे. त्याचं कारण आहे त्यांचा बॅकग्राऊंड आहे, शैक्षणिक घराणा आहे, त्यांची स्वतःची विद्यापीठ आहे आणि त्यांचे मतदारसंघात अहमदनगरमध्ये, कोपरगावमध्ये त्यांनी जे कामं केलेले आहे ते आमच्या समोर आहे. ते आमच्या समोर असल्याने आम्ही आज एकत्रितपणे येऊन इथे विभागाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला की हा विवेक बिपिन कोल्हे यांना आपण पाठिंबा देऊ, म्हणून आम्ही पाठिंबा.
सर, प्रश्न असा आहे की अनेक जे शिक्षक असतात रिटायर झाल्यानंतर देखील त्यांची दैनंदिनी अत्यंत वाईट होऊन जाते. याच्या अगोदर देखील काही लोक निवडून गेले, पण त्यांनी हा आमदार झाले, खासदार देखील झाले. शिक्षक मतदारसंघांमध्ये अनेक लोक निवडून गेले, पण अजूनपर्यंत काही शिक्षकांचे प्रश्न हे सुटलेच नाहीये. तुम्हाला असं वाटतंय का बिपिन कोल्हे यांच्या माध्यमातून होईल असं?
विवेक बिपिन कोल्हे हे तरुण आहेत, त्यांच्याकडे विजन आहे आणि ते हे प्रश्न नक्कीच त्याला सोडवतील असं मी मला विश्वास आहे.
सर, जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये अनेक वर्षापासून शिक्षक जे लोक आहेत ते आज देखील आंदोलन करतायत. ते आज तुम्हाला कुठे वाटते का या हे प्रश्न देखील सुटेल?
जुनी पेन्शन पेन्शन बद्दल आमच्या उमेदवारांनी अभ्यास केलेला आहे, त्याच्यावर एक कमिटी बसवली स्वतःची. अभ्यास करून पूर्णपणे सरकारवर सरकारवर दबाव आणून आणि वेळ संघर्ष करून आम्ही हा प्रश्न धडीस लावू.
सर, आता हे जे अपक्ष उमेदवार म्हणून याच्यामध्ये तर तुम्हाला अजून इतर कोणत्या पक्षांचा संघटनेचा तर पाठिंबा मिळालाच आहे, इतर कोणत्या पक्षाचाही झालाय?
नाही, आम्ही आम्हाला विविध पक्षांचे आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून सांगण्यात आलं की आम्हाला तुम्ही पाठिंबा द्या. पण आम्ही आज ही बैठक येथे बोलावली आणि सगळ्यांच्या सं- एकमताने आम्ही हा निर्णय घेतला की कोण आपले काम करू शकतात आणि कोण कसा उमेदवार आहे. आणि हे तरुण तडफदार उमेदवार असल्यामुळे, यांची शैक्षणिक कारकीर्द असल्यामुळे आणि ते त्यांचं अं, पूर्ण आयुष्य शिक्षणामध्ये गेलेलं आहे. शंकरराव कोल्हे साहेबांचं नाव म्हणजे पूर्ण राज्यामध्ये आहे आणि त्यांचे पुतणे असल्यामुळं आणि त्यांच्या घराण्यामध्ये खूप शिक्षणाविषयी म्हणजे त्यांचं स्वतंत्र विद्यापीठ आहे. म्हणून असे वि- ल- ज्यांना शिक्षणाची आवड आहे, शिक्षणाची जाणीव आहे, शिक्षक, विद्यार्थी आणि संस्था यांची माहिती आहे, अशा लोकांना जर निवडून दिलं तर आमचे प्रश्न लवकर निघा निकाली निघू शकतात. आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांच्या काकांशी बोललो की जुन्या पेन्शन असेल, शिक्षकांचे प्रश्न असतील आणि अ, दुसऱ्या शिक्षकांची भरती असेल, याच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हटले की आम्ही निवडून आल्यानंतर प्रथम पसंती त्यांनाच देऊ आणि निवडून आल्यानंतर ह्या कामाला सुरुवात करू आणि प्रत्येक जिल्ह्यात बैठक लावून तुमचे प्रश्न सोडवू.
तर एक प्रश्न असून एक आहे की आता ह्या जो पाच जिल्ह्यांमध्ये जे आहे ते किती शिक्षक आहे आणि किती मतदान आहे?
असं आहे, पाच जिल्ह्यामध्ये सदुसष्ट हजार का म्हणजे अंदाजे सदुसष्ट हजार मतदान आहे, शिक्षक मतदान. त्याच्यात अ, बरेच म्हणजे ब- याच्यामध्ये ब- टक्केवारी पूर्ण असतात, शंभर टक्के पर्यंत जातात, नव्वद टक्के पर्यंत जातात मतदान. आणि शिक्षक फक्त आहे याच्यात मतदान पाच जिल्ह्यामध्ये.
सर, या मतदानाची तारीख काय असेल ते जर सांगावं आणि आपल्या उमेदवाराचं हे अजेंडा काय?
आम्ही अगदी अ, आधी पण बोललो आपल्याला, हे सव्वीस जूनला मतदान आहे, सकाळी सात ते संध्याकाळ सहा वाजेपर्यंत. शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना आम्ही आवाहन केलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे, किंबहुना त्या दिवशी सुट्टी जाहीर होते शासनाकडून, जाहीर नाही झाली तर अर्ध्या दिवसाची शाळा असेल तर आपण जे दुपारचे शिक्षक आहे त्यांनी सकाळी मतदान करावे आणि जे सकाळचे शिक्षक आहे शिफ्टचे त्यांनी दुपारी मतदान करावे. आणि वि- बिपिन को- कोल्हे, वि- विवेक बिपिन कोल्हे हे मत आपले बॅलेट पेपरवर यांचा क्रमांक नऊ आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन त्यांचे नाव पुढे एक प- पसंती क्रमांक एकचं मतदान करावे.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की धुळे जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, यामध्ये किती बूथ लागणार आहे आणि कशा पद्धतीने ते राहणार?
बूथ बूथ बाबत आतापर्यंत रिटर्निंग ऑफिसरने काही अशी सूचना निर्ग- आमच्यापर्यंत उमेदवारापर्यंत दिलेली नाही.
शिक्षक लोक मग मतदान करण्यासाठी येईल तर ते त्यांना
बूथ बूथ निश्चित असतात प्रत्येक अ, गावामध्ये, त्यांनी तालुका लेवलवर, परंतु आतापर्यंत आमच्याकडे बूथची काही माहिती आलेली नाही.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी अखिल भारतीय उर्दू शिक- शिक्षण संस्थेच्या वतीने या ठिकाणी बिपिन यांच्या संदर्भामध्ये एक आंदोलन अ, मतलब एक अ, निवडणुकी संदर्भामध्ये त्यांना प्रचारासाठी पूर्ण शिक्षक अ, संस्था यांनी या ठिकाणी अ, अ, प्रोग्राम घेतलाय का त्यांना निवडून द्यावं असं देखील या ठिकाणी उर्दू शिक्षण संघटनेच्या माध्यमातून करण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू आसारीसह जॉनी पवार, D चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.